नमस्कार, मी प्रांजली. Pranjal psychology या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. मी प्रांजली एक प्रोफेशनल सायकोलॉजिकल काउन्सिलर आहे तथा लाईफ कोचसुद्धा. आपण म्हणजे मी आपल्या या Pranjal psychology चॅनलवर वेगवेगळ्या विषयांवर चर्चा करत असतो. ते आपल्या मुलांबद्दल असतात, ते आपल्या जीवनाबद्दल असतात, तर ते सायकोलॉजीशीसुद्धा निगडीत असतात. तसा लोक ओळखण्याची गरज काय आहे? कसं होतं ना की आपलं लाईफ खूप छान सुरू असतं, अगदी खूप छान, आपण आनंदी असतो, आपण आपल्या कामामध्ये आपल्या कुटुंबामध्ये मग्न असतो. पण काही अशी लोकं आपल्या जीवनात येतात आणि आपलं जीवन हे असह्य करून सोडतात. या तर आपण कोणाविषयी बोलणार आहोत की जे दुसरी वाईट धूर्त लोकं असतात त्या लोकांबद्दल आपण बोलणार आहोत. तर ही वाईट धूर्त लोकं म्हणजे काय आणि ही कशी ओळखायची? कारण तुम्हाला सांगते, ही वाईट धूर्त लोकं जेव्हा आपल्या जीवनात येते, आपल्या लाईफमध्ये येते ना, तेव्हा आपलं लाईफ खूप स्पॉईल होतं. जाऊया आपण तिसऱ्या गुणधर्माकडे. तुम्ही बघितली आहेत ना अशी लोकं? कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. त्यानंतर जाऊया आपण त्यांच्या तिसऱ्या गुणधर्माकडे. तिसरे गुणधर्म म्हणजे हे लोक बोलण्यात जाम हुशार असतात. हो, कसं असतं ना, काही लोक खूप स्पष्ट बोलतात आणि ते बदनाम होतात. पण स्पष्ट बोलणारे लोक हे कधी मनाने चांगले असतात. ते तोंडावर बोलतात, ते मागे कुरघोडी करत नाही आणि त्यांच्यामुळं आपल्याला धोका निर्माण होत नाही. परंतु जे लोक तोंडावर गोड बोलतात त्यांच्याकडून आपल्याला जास्त धोका असतो. तर हे जे लोक आहेत ना, धूर्त, वाईट धूर्त लोक, हे तोंडावर फार गोड बोलतात. मी तुम्हाला एक उदाहरण सांगते, जे की माझ्या मैत्रिणी माझ्या जो शेअर केलं होतं की तिच्याकडे एक मैत्रीण आली आणि ती बोलली की अरे मी खूप प्रॉब्लेममध्ये आहे, खूप वाईट हे आहे, यांचा पण जॉब गेला, माझं पण काही जॉबचं जमत नाही आहे वगैरे वगैरे वगैरे. आणि तिने खूप सारे प्रॉब्लेम सांगितले. आता हे बघा, आपण काही बघायला जात नाही की कोणाच्याकडे काय खरंच रिअल सांगतीये की खोटं बोलतीये. सो माझी फ्रेंड तिला बोलली की अगं ठीक आहे, एवढी तू अडचणीत आहे आणि आत्ता माझ्याकडे आहेत, माझ्याकडे थोडे वेगळे काढून ठेवलेले पैसे आहेत, तुला किती हवे आहेत? तर ती बोलली की मला 50,000 हवे आहेत. बोलली 50,000 तर नाही आहेत, पण माझ्याकडे <coughs> 15-20,000 रुपये आहेत, सो मी ते तुला देऊ शकते.
ती बोलली पट आणि बोलताना हे लोक आपला कमीपणा पण मान्य करत नाही किंवा आपली मजबुरी पण दाखवत नाही. ती बोलली की नको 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 नको, तुझ्याकडून नको, उगाच माझ्यामुळे तुला त्रास नको, मी बघते माझं काहीतरी. बोलली का अगं नको, मी तुझी फ्रेंड आहे आणि फ्रेंडच फ्रेंडला मदत करणार ना. सो होतं काय ना की मग त्यावेळी <coughs> सॉरी, की माझी मैत्रीण तिला पैसे देते 15,000. तर ही बोलले कशी की अगं माझे ना पैसे मिळणार आहेत, सो ते मिळाले की मी लगेच तुला 1 तारखेला परत करते. आणि पठ्ठी जे काही घेऊन गेली तिची फ्रेंड, 1 वर्ष झाले, 2 वर्ष झाले, ही फोन करतीये तर फोन उचलायलाही तयार नाही. तर काय झालं ना की पठ्ठी अजूनसुद्धा तिने त्या माझ्या फ्रेंडचे पैसे परत केलेले नाही आहेत. आणि एकदा ती तिला अचानकपणे मार्केटमध्ये भेटली तर ती बोलली की अगं मला तुझे पैसे द्यायचे होते पण ना तुझा कॉलच लागत नाही, काय काय तुझा प्रॉब्लेम आहे झाला आहे का? आणि असंच काहीतरी तिने बोलण्यात गोल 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 तिला फिरवलं आणि निघून गेली. शेवटी तिचे पैसे अजूनही तिला परत मिळालेले नाही. असं ते गोल बोलण्यात, त्यांच्या गोड बोलण्यात ते तुम्हाला नेहमीच हे करत असतात, इन्व्हॉल्व, म्हणजे तुम्हाला दिशाभूल त्यांच्या गोड बोलण्यात ते करत असतात. त्यानंतर आपण नाही त्यांच्या बोलण्यामध्ये एवढं उलसलं जातो, म्हणजे आपलं माइंड एकदम ब्लँक होऊन जातं की आपल्याला खरंच वाटतं, कारण ते बोलण्याची जी कला त्यांच्याकडे असते, ते कन्व्हिन्स करण्याची जी कला त्यांच्याकडे असते ती अप्रतिम असते. याच कलेचा जर त्यांनी चांगल्यासाठी उपयोग केला तर किती चांगलं ना, लोकांना असं फसवण्याच्या ऐवजी किंवा असं टोप्या घालण्याच्या ऐवजी, नाही का? तर then होतं काय की मी आधीच असं म्हटलं की मला हे म्हणायचं नाही की तुम्ही पण त्यांच्यासारखे गोड बोलवा, तुम्ही पण तुमचं काम करायसाठी असं वागा, असं मुळीच नाही. पण ही दुनिया, ही लाईफ, ही जीवनातील आजचे लोक खूप धूर्त झाले आहेत. या धूर्त लोकांपासून स्वतःला दूर ठेवा, त्यांना ओळखा. भोळं बाबडं राहून नाही चालायचं आज, नाहीतर ते लोक तुमच्या वाटेला फक्त दुःख देणार, फक्त दुःख. आपल्याला दुःख घ्यायचं आहे का? कारण नसताना दुसऱ्यांसाठी आपण का दुःखी व्हायचं? अशा धूर्त, वाईट धूर्त लोकांना दूर ठेवा. त्यानंतर <coughs> आपण त्यांचा चौथा गुणधर्म बघणार आहोत, तो म्हणजे की ते गिरगिट असतं ना, किंवा एक तो सरडा असतो, ऐकलं आहे का तुम्ही, की तो ज्या कलरच्या म्हणजे सपोज पानावर गेला, ही ग्रीन हिरव्या कलरचं पान असेल तर तो हिरवा बनतो. जर तो एका दगडावर गेला तर दगडाच्या कलरसारखा बनतो, भिंतीवर गेला तर भिंतीच्या, म्हणजे जिथे गेला तसा तो कलर चेंज करतो, त्याला शॅमेलियन वगैरे म्हणतो आपण. असा तो सरडा असतो, रंग बदलणारा सरडा. त्याच्यासारखी ही लोकं असतात. त्यांचं जेव्हा काम असतं ना तुमच्याकडे, तर तेव्हा तुमच्याशी खूप गोड बोलतात, म्हणणार अरे कशी आहेस, कसं आहेस तू, काही आलाच नाही एवढ्यात, वा मला खूप बरं वाटलं तू भेटला वगैरे वगैरे. आणि यांचं काम झालं हे तुम्हाला ढुंकूनही विचारणार नाही. हे इनफॅक्ट इथपर्यंत आहे की कोण तुम्ही, मला आठवत नाही, ओ, अशी ही लोकं बोलतात. सो अशा लोकांपासून आपल्याला दूर राहायचं आहे. यांचे हावभाव, यांची बोलण्याची हे, यांचा भोळेपणा, हे असं ते आपल्याला दाखवतात, पण यांच्या बोलण्यात फसू नका. तुमचा हा भोळेपणा, जो समजूतदारपणा आहे तो थोडासा बाजूला ठेवा आणि जे काही असे लोक आहेत त्यांच्यापासून चार हात दूर राहा. त्याच्यानंतर शेवटच्या, म्हणजे माझ्या मते शेवटच्या, त्यांच्या पाचव्या आपण गुणधर्माकडे जाऊया की त्यांना गोष्टी करायला खूप आवडतं, त्यांना चुगल्या करायला खूप आवडतं आणि यांना अफवा पसरवायला खूप आवडतं. फॉर एक्झाम्पल, कौटुंबिक याच्यावर आपण चर्चा करतोय म्हणून मी कौटुंबिक उदाहरण घेते की सपोज नणंद आणि भावजई असेल तर भावजई माहेरच्यांना किंवा फ्रेंड्सला सांगणार की अरे माझ्या इथं ना खूपच त्रास आहेत, खूपच नणंद तर काही कामच करत नाही, नुसती बसलेली असते, सासू पण काही काम करत नाही आणि मला तर काय कंटाळा, दिवसभर काम पुरतात, बोलायलासुद्धा नाही, म्हणून मी हे करत नाही ते करत नाही एक्सेट्रा. किंवा नणंद त्या पद्धतीची असेल वाईट धूर्त, नणंद बोलणार अरे माझी ती वहिनी आहे ना काही नाही, नुसती फोनवर असते कंटिन्यू, काही काम करत नाही, सगळी कामं मलाच करावं लागते, कॉलेजलाही मलाच जावं लागते आणि कामही मलाच करावं लागते. अशा पद्धतीचं होत असतं. किंवा सून सासू असेल तर सून सांगणार माहेरी की अरे माझी सासू फार खडूस आहे, तिला हे पटत नाही ते पटत नाही, मला दिवसभर कामाला जुंपलेलं राहावं लागतं, थोडासा वेळ मिळत नाही. किंवा सासू सांगेल की सून काही कामच करत नाही, काही हेच. ज्या कुणाचा स्वभाव हा वाईट धूर्त असेल तो तसं वागणार.
आणि यामुळे काय होतं ना की अफवा पसरवल्या जातात. रियालिटी काही वेगळी असते आणि हे लोक रंगवून रंगवून काहीतरी वेगळं सांगतात आणि ते इतक्या छान पद्धतीने सांगतात की समोरच्या व्यक्तीचा त्याच्यावर विश्वास बसतो. मी मान्य करते, अशी लोकं खूप काळ टिकत नाही. म्हणजे त्यांचा हे जी वागण्याची पद्धत असते ती लवकर आपल्यासमोर येते. थोडा वेळ त्यांच्यासोबत राहिलं की ते त्यांचा मूळ स्वभाव कसा आहे हे आपल्याला लक्षात येतं. पण जर एकत्र कुटुंब असेल तर आपण काही वेगळं राहू शकत नाही. त्यावेळेस आपण कुठल्या गोष्टी शेअर करायच्या, कुठल्या नाही करायच्या, त्यापासून कसं स्वतःला सांभाळून ठेवायचं किंवा आपल्याला कसा त्रास होणार नाही याची काळजी घेणं हे आपलं काम आहे. मला तुम्हाला कुठलाही असा स्पेसिफिक मेसेज यातून द्यायचा नाही आहे. फक्त मला म्हणायचं आहे की दुनिया बदलली आहे. हे जी वाईट प्रवृत्तीची धूर्त लोकं आहेत त्यांना ओळखा. भोळं राहून चालणार नाही आहे, त्यांना ओळखा आणि सुखी व्हा. कारण ही लोकं, तुम्ही कितीही चांगले वागलेत पण ही लोकं जर तुमच्या जवळ असतील तर ते तुमचं लाईफ हे स्पॉईल करतील, तुम्हाला दुःख देतील, डिप्रेशन देईल, तुमचे निगेटिव्ह थॉट्स देईल, तुमचं जगणं मुश्किल करतील. शेवटी हेच म्हणायचं आहे की अशा लोकांपासून चार हात दूर राहा. I hope, मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपासून हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.